नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल भोसले. पोलीस भरतीचा महासंग्राम या यूट्यूबच्या मोफत पोलीस भरती प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला आपले मार्क कशा पद्धतीने वाढवता येतील यासाठी आपण टिप्स देत असतो. त्याचबरोबर आपण एक मोफत यूट्यूबवरती बॅच जॉईन के सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण असेल, गणित, बुद्धिमत्ता असेल किंवा सामान्य ज्ञान या विषयातील विज्ञान असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल या विषयाचे लेक्चर्स आपल्या यूट्यूबवरती अगोदर दिलेली आहेत. परंतु येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना आपले मार्क कशा पद्धतीनं वाढवता येतील याच संदर्भात आज मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना दिलेल्या सराव पेपरमध्ये एक ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदपर्यंत मार्क मिळत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी आपले दहा, पंधरा, वीस मार्क कोणत्या भागामध्ये जातात याच्यावरती काम करणं खूप गरजेचं असतं. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर या अभ्यासक्रमाचा सराव सातत्यपूर्ण करणं खूप महत्त्वाचं असतं. मी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की जी आपण डेव्हलप केलेली A three S two factor ही जी अभ्यास पद्धती आहे ती फार मार्गदर्शक ठरणार आहे, ज्याच्यामध्ये ए थ्री अभ्यास, आरोग्य आणि आत्मविश्वास आणि एस टू म्हणजे सराव आणि सातत्य या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला तुमचं स्वतःचं आरोग्य सांभाळायचं आहे, त्याचबरोबर स्वतःचा आत्मविश्वास तुम्हाला डेव्हलप करायचा आहे, त्याचबरोबर अभ्यासाची योग्य सांगड घालायची आहे. आणि कोणत्याही विषयाची तयारी करत असताना त्यातील मूलभूत संकल्पना तुम्ही समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या मूलभूत संकल्पना क्लिअर नाहीत त्या विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये मार्क मिळणार नाहीत. कोणतीही गोष्ट पाठ करण्यापेक्षा तिच्या संकल्पनेवरती भर देणं खूप महत्त्वाचं असतं, ज्याला आपण कन्सेप्ट असं म्हणतो. मग मला विद्यार्थी विचारतील की सर कन्सेप्ट म्हणजे काय, तर मी असं सांगतो की बाबा हवेमध्ये जर नायट्रोजनचं प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के असेल तर तुला येणारा जो परीक्षेला प्रश्न आहे तर तो विचारला जाईल की विधान परिषदेच्या महाराष्ट्रामध्ये जागा किती आहेत, तर तुला ते उत्तर माहीत पाहिजे की अठ्ठ्याहत्तर आहे. किंवा तुला इथेनॉलचा उत्कलनांक किती आहे हे जर विचारलं तर तो अठ्ठ्याहत्तर सेल्सिअस आहे हे तुला माहीत पाहिजे. हे दोन्हीही प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत.
कारण पेट्रोलमध्ये you twenty म्हणजे वीस टक्के इथेनॉल काय केलं जातं, ब्लेंडिंग केलं जातं. ज्या चालू घडामोडी घडत असतात त्याच्यावरती आधारित अभ्यासक्रमावरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर तुम्हाला ऑक्सिजनचा अणुअंक विचारला जाईल. ऑक्सिजनचा अणुअंक किती आहे? तर ऑक्सिजनचा अणुअंक हा आठ आहे आणि अणुवस्तुमानांक काय आहे? सोळा आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा अणुअंक आपण कुठून घेतला, तर आवर्त सारणी जी आहे म्हणजे मूलद्रव्याची आवर्त सारणी जी मेंडेलिव्हने तयार केली होती ती अणुवस् अणुवस्तुमानांकांचे आवृत्तीफल होतं. तर आधुनिक जी आवर्त सारणी आहे ती अणुअंकाची आवृत्तीफल आहे. याही विज्ञानमधील गोष्टी आपल्याला काय पाहिजेत, माहीत पाहिजेत. म्हणजे कार्बन असेल तर त्याचा अणुअंक सहा आहे, त्याचा अणुवस्तुमानांक बारा आहे. या आणि अशाच पद्धतीनं आपल्या जवळ घडणाऱ्या ज्या ज्या घटना आहेत त्या त्या घटनांवरती आधारित परीक्षेला प्रश्न पडत असतात. त्याच्यामुळं मूलभूत संकल्पना आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न परीक्षेला येत असतात, मग अगदी विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, या वर्षीचा साजरा केलेल्या ज्या दिवस म्हणजे आता जागतिक आरोग्य दिन हा सात एप्रिलला असतो हे आपणा सर्वांना माहिती आहे. पण या वर्षी जी जागतिक आरोग्य दिन साजरा केला त्याची थीम काय आहे, ती कशाच्या संदर्भात आहे? स्वस्थ आरोग्य आशादायी भविष्य ही दोन हजार पंचवीसच्या आरोग्य दिनाची थीम आहे. आणि ही जो माता मृत्यू किंवा बाल गर्भधारणेपासून लहान मुलांचा मृत्यू होतोय त्याच्या संदर्भात सर्वांनी ते प्रमाण कमी करण्यासाठी काय करायचं आहे, प्रयत्न करायचे आहेत, अशी यावर्षीची त्याची थीम आहे. हे आणि असेच प्रश्न काय होत असतात परीक्षेला तुम्हाला येत असतात. किंवा पोलिओचा प्रश्न असेल, पोलिओची जी लस आहे ती साल्क आणि सेबिन या दोन प्रकारच्या लसी आहेत. जी तुम्हाला सिस्टमॅटिक इम्युनिटी क्रिएट करून देते ती आहे साल्कची लस, जी इंजेक्शनाद्वारे तुम्हाला दिली जाते. आणि सेबिनची लस ही काय केली जाते, तोंडावाटे दिली जाते. ती आतड्यांमध्ये रक्तामध्ये मिसळून शरीराच्या प्रत्येक भागामध्ये काय करते, प्रतिकारशक्ती तयार करत असते. तर परीक्षेला तुम्हाला प्रश्न येणार आहे की बाबा डब्ल्यू एच ओने महा भारताला डब्ल्यू एच ओने भारताला पोलिओमुक्त भारत हे प्रमाणपत्र कधी दिलं असेल, तर ते दोन हजार चौदाला दिलेलं आहे. आणि भारतानं पल्स पोलिओ ही मोहीम जी आहे ती नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवपासून सुरू केलेली आहे. असं त्या विषयाचा अभ्यास करत असताना त्याच्या संदर्भातल्या ज्या ज्या गोष्टी परीक्षेला येऊ शकतात त्या सर्व गोष्टींचा आपण काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे.
बाकी ओझोन असेल. आता सप्टेंबर महिन्यातल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडी पण बघ बघायच्या आहेत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये एखादी घटना घडल्यानंतर तिच्यावरती आधारित प्रश्न परीक्षेला पडत असतात. मग राष्ट्रपती पदाचा राजीनामा देणारे व्यक्ती कोण, राष्ट्रपती पदाची कलमे काय, या आणि असंख्य अशा गोष्टी ज्या आहेत त्या गोष्टी तुम्हाला सदर परीक्षेमध्ये येणार आहेत. किंवा आता नुकतंच जी एस टी स्लॅब जे आहेत ते चार होते, पाच, बारा, अठरा, अठ्ठावीस, त्यातले कोणते दोन स्लॅब रद्द करण्यात आलेले आहेत आणि कोणते स्लॅब चालू आहेत हे आपण काय करायचं आहे, बघायचं आहे. पाच आणि अठरा हे चालू ठेवलेले आहेत आणि बारा आणि अठ्ठावीस काय केलेले आहेत, स्लॅब हे रद्द केलेले आहेत. या सर्व गोष्टींचा आपण सांगड घालून काय करायचं आहे, परीक्षेसाठी अभ्यास करायचा आहे. जी एस टी काय आहे, गुड सर्व्हिस टॅक्स काय आहे किंवा वॅट काय होता, तो कधी रद्द झाला, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास काय करायचा आहे आपण पोलीस भरतीची तयारी करताना करायचा आहे. मराठी व्याकरणामध्ये सुद्धा तुम्हाला दर्शक सर्वनाम असेल, दर्शक विशेषण असेल, या गोष्टींचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. विभक्तीमध्ये कारकार्थ काय आहे, उपपदार्थ काय आहे, या सर्व गोष्टींचा तुम्हाला अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. किंवा गणितमध्ये जी सरासरी दिलेली आहे त्याच्यामध्ये सरासरीमध्ये महत्त्वाची उदाहरणं कोणती आहेत, सरासरी कशी काढायची, वाढलेल्या व्यक्तींची कशी काढायची, निघून गेलेल्या व्यक्तींची कशी काढायची, यासारखे प्रश्न काय होत असतात, परीक्षेसाठी येत असतात. त्याच्यामुळे परीक्षेची तयारी करत असताना आपण बुद्धिमत्ता असेल, मराठी व्याकरण असेल, गणित असेल किंवा सामान्य ज्ञान असेल यांचा काय करायचा आहे, चांगल्या पद्धतीनं अभ्यास करायचा आहे. आता आपण सगळीकडं व्हायरल झालेला आपण बघतोय, म्हणजे काही लोकांना सर्दी असेल, खोकला असेल, हे सुरू आहे. पण सर्दी किंवा खोकला जे आहे त्यातला खोकला हा एकवीस दिवसांपेक्षा जास्त जर झाला तर काय असतं, तर त्या व्यक्तीला टी बी होण्याचा धोका असतो. टी बीने भारतामध्ये जवळपास बऱ्याच लोक संक्रमित झालेली आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉट्स नावाची जी उपचार पद्धती आहे ती टी बीसाठी वापरली जाते. किंवा मग सजीवांचे वर्गीकरण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जीवाणू हे काय आहे मोनेरा सृष्टीमध्ये टाकलेले आहेत, मनुष्य हा कार्डाटामध्ये टाकलेला आहे, तर विषाणूंना कोणतीही सृष्टी दिली नाही कारण त्यांना केंद्रक नसते. या आणि असंख्य अशा गोष्टींसाठी तुम्हाला सर्व विषयांचा सविस्तर अभ्यास करावा लागेल. नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जास्त मार्क मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लेक्चर्स फॉलो करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.